नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा फेसबुकवरून पैसे कमवण्यासाठी इच्छुक आहात का? तुम्हाला सुद्धा फेसबुकवरून पैसे कमवायचे आहात का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त मराठी माणसांसाठी मराठीमधून आहे. ज्यांना मराठी कळते त्यांनी हा सर्वांनी या व्हिडिओचा फायदा घ्या. फेसबुकवरून पैसे कमवण्यासाठी सुरुवात कशी करावी दोन हजार पंचवीस स्पेशल मराठी कोर्स. तर या कोर्समध्ये मित्रांनो आपण फेसबुकचं पेज कसं बनवावं, येथून फेसबुकपासून पैसे कसे मिळतात आणि ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये घेण्यासाठी काय काय प्रोसेस करायचे आहे ते आपण संपूर्ण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा जो कोर्स असणार आहे हा वेगवेगळ्या सहा ते सात टप्प्यामध्ये डिवाइड केलेला असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण टॉपिक वाईज माहिती पाहणार आहोत. तर हा कोर्स कोणी करावा? तर हा कोर्स जो आहे की जे आपला व्यवसाय सांभाळून, आपलं शिक्षण सांभाळून, आपली नोकरी सांभाळून त्यांना जो थोडा काही मोकळा वेळ मिळत असेल त्या मोकळ्या वेळामध्ये ते सोशल मीडियावरती त्यांची क्रिएटिव्हिटी दाखवून पैसे कमवू इच्छित असतील तर त्यांनी हा कोर्स जॉईन करावा. आणि हा संपूर्ण मोफत कोर्स आहे, याच्यामध्ये कोणतंही हिडन चार्जेस नाहीत किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन वगैरे करायला सांगितलं जाणार नाही. ही शुअरिटी तुम्ही आधी पकडून राहा. म्हणजे या कोर्समध्ये तुम्हाला ए टू झेड माहिती मराठीमधून मोफतपणे मिळणार आहे. तर मी Shahaji Garande मागील आठ दहा वर्षापासून डिजिटल मार्केटर म्हणून मार्केटमध्ये काम करतोय. त्याच्यामुळे डिजिटल मार्केटिंग प्लस ह्या सोशल मीडियाचे जे काय अल्गोरिदम्स आहेत त्याचा जो काय अभ्यास माझ्याकडे आहे किंवा मी जे काही शिकलेलो आहे ते मी प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, फेसबुकवरून पैसे नक्की कसे मिळतात हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर फेसबुकवरून पैसे कमवण्याचं साधन काय आहे? तर फेसबुकवरून पैसे कमवण्याचं साधन हे आहे, एक तुमचं फेसबुकचं प्रोफाईल, एक तुमचं फेसबुकचं पेज. प्रोफाईल म्हणजे तुम्ही फेसबुकवरती सुरुवातीला ॲज अ मित्र ॲड करण्यासाठी काढलेलं अकाउंट आहे ते म्हणजे आहे प्रोफाईल. आणि जे व्यवसायासाठी किंवा कंटेंट क्रिएटर, डिजिटल क्रिएटर म्हणून जे क्रिएट केलेलं पेज आहे ते असतं पेज. तर ह्या दोन गोष्टीमधला जो हा डिफरन्स आहे याच्या दोन्हीच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता. आता हे पैसे नक्की कसे मिळवायचे? तर फेसबुकवरून काम करत असताना फेसबुक तुम्हाला त्यांच्या कंटेंट मॉनिटायझेशनच्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये इन्व्हॉल्व करून तुम्हाला काही टूल्स देतं आणि त्या टूल्सच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता. तर यातलं सगळ्यात पहिलं टूल जे आहे कंटेंट मॉनिटायझेशन टूल. याच्या अगोदरचे जे वेगवेगळे टूल्स होते त्याच्यामध्ये ॲड्स ऑन रील असेल, त्याच्यामध्ये इनस्ट्रीम ॲड असेल, त्याच्यामध्ये बोनस असेल, हे सगळे टूल्स आत्ता फेसबुकने कंटेंट मॉनिटायझेशन टूलच्या अंडर इन्क्लूड केलेले आहेत. तर रील म्हणजे नक्की काय? तर रीलमध्ये जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ दीड मिनिटापेक्षा छोटा म्हणजे नव्वद सेकंदापेक्षा छोटा बनवला आणि त्याची साईज व्हर्टिकल ठेवली आणि तो पोस्ट केला, ती म्हणजे रील फॉर्मॅट झाला.
इनस्ट्रीम ॲडचा लॉंग व्हिडिओ म्हणजे जो यूट्यूब साईजमध्ये असतो, जो सिक्स्टीन इंटू नाईन त्याचा रेशो असतो, जो लॉंग असतो, जो दीड मिनिटापेक्षा मोठा असतो, तो झाला इनस्ट्रीम ॲडसाठीचा लॉंग व्हिडिओ. आता बोनस हे टूल अतिशय इम्पॉर्टंट टूल आहे आणि थोड्या वेळामध्ये जास्त पैसे कमवून देणारं टूल आहे बोनस. तर हे काय करतं, याच्यामध्ये तुम्ही टेक्स्ट टाकले असाल, फॉर एक्झाम्पल तुम्ही तुम्ही स्वामींचे भक्त आहात का, एकदा लिहा श्री स्वामी समर्थ, अशी टेक्स्ट करून टाकली तुम्ही, तर ती झाली टेक्स्ट पोस्ट. एखादं तुम्ही इमेज बनवली छान, य अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, अशी एक छान इमेज बनवली, त्याच्यावरती टेक्स्ट टाकली, मागे बॅकग्राऊंड वगैरे दिलं आणि ती पोस्ट केली, त्याच्यासोबत काय तुम्ही हॅशटॅग्स टाकले. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फेसबुक पैसे देत आहे. आणि आत्ता जस्ट रिसेंटली यू एस एमध्ये त्यांनी पाच हजार डॉलरचा welcome bonus काढलेला आहे की तुम्ही कंटेंट क्रिएटर म्हणून या, तुम्हाला पाच हजार डॉलरचा बोनस देतोय. त्याच्यामध्ये त्यांनी अप्लाय करायला सांगितले, त्यांच्या क्रायटेरियामध्ये बसत असेल तर तुम्हाला ॲडिशनल पाच हजार डॉलरचा ते बोनस देत आहेत. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही राईट हँड साईडला बघत असाल. हे प सध्या फक्त यू एसमध्ये आहे, आपल्या इंडियामध्ये पण ते लवकरच येईल. पहिल्यांदा ते प्रोडक्ट तिकडे लॉन्च झाले, आता आपल्याकडे सुद्धा येईल. त्यामुळे तुम्ही तुमचा हा बेस्ट वेळ आहे की हे शिकून घेण्याचा. तर मित्रांनो, या, या पूर्ण व्हिडिओमध्ये याच्या पुढचे जे पार्ट्स येणार आहेत, part one, part two, part three, four, five, six, seven जे काय असतील ते कोणताही पार्ट स्किप न करता शेवटपर्यंत हे सगळे व्हिडिओज तुम्ही one by one one by one सगळे बघा. हे एकाच प्लेलिस्टमध्ये असतील. त्यामुळे एस जी टेक व्हिडिओज हा आपला यूट्यूबचा चॅनल आहे. हे फेसबुकवरती फार कमी असतील व्हिडिओ, हे सगळे व्हिडिओज तुम्हाला यूट्यूब चॅनलला बघायला मिळतील. फेसबुकवरती याच्या फक्त शॉर्ट शॉर्ट रील्स तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो, एस जी टेक व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर कृपया करून हा चॅनल सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला मराठीमधून digital marketing, व्यवसायाच्या संधी, सरकारी स्कीम्स ज्या काय असतील त्या, आणि जे फ्री कोर्सेस असतील, जे आत्ता सद्यस्थितीला जे इंजिनिअरिंग वगैरे करणारी मुलं आहेत, डिप्लोमा करणारी मुलं आहेत किंवा त्याच्यापेक्षा छोटे असणारी मुलं आहेत, ह्यांना artificial intelligence plus information technology, digital marketing याच्यामध्ये data science, artificial intelligence and data science अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अवेलेबल असणारे कोर्सेस असतील किंवा मोफत मिळणारे जे काही रिसोर्सेस आहेत ते तुम्हाला सगळे या चॅनलवरती मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा नक्की आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विच विचारायला मागे पुढे बघू नका, तुम्हाला त्याचं रिप्लाय मिळेल. धन्यवाद. भेटू लवकरच आपल्या ह्या फेसबुकवरून पैसे कमवण्यासाठी सुरुवात कशी करावी या मराठी मोफत कोर्समध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.